सामाजिक वनीकरण सातारा येथील विभागीय वन अधिकारी हरिश्चंद्र वाघमोडे यांना वनसंपत्तीचे संरक्षण व संवर्धनाचे काम प्रभावीपणे केल्याने महाराष्ट्र शासनामार्फत सुवर्णपदक जाहीर करण्यात आले होते. या सुवर्णपदकाचे वितरण जागतिक वनदिनानिमित्त नवी मुंबई वाशी येथे महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री नामदार गणेश नाईक, वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, प्रधान मुख्य वनसंरक्षक शोमिता बिश्वास यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
वनवन्यजीव संरक्षण कार्यप्रकारात सुवर्ण पदक हरिश्चंद्र सुभाष वाघमोडे, विभागीय वन अधिकारी, कोल्हापूर वनवृत्त. उल्लेखनीय कामगिरी, अवैध वृक्षतोड, अवैध शिकार, कारागिरी संबंधी कार्यवाही, अपप्रवेश व अतिक्रमण, महत्वपूर्ण कामं, यामध्ये वन जमिनीचे अभिलेख अद्ययावत केले. आपलं अभिनंदन. वन वन्यजीव संरक्षण कार्य प्रकारात रजत पदक.